आज एक शुक्रवार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस पासून आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे याच भरणा बरवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून गोळे वृद्धापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा याचा लाभ घेता यावा या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग यावं या का यापोटी सर्वे सर्व यांनी संकल्पना मांडले आणि ते वास्तवात आणून काक्रज या ठिकाणी व ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्रीच्या सहा वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुल राहणार आहे तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लटावा एवढंच या निमित्ताने या ठिकाणी आज या लंडन ब्रिज युरोपियन एक्झिबिशन च उद्घाटन आज सायंकाळी सात वाजता माननीय ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश भाऊ कदम व काही मान्यवर यांच्या हस्ते होणार आहे तरी याची कृपया म्हणू